नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आपला आजचा प्रवास असणार आहे आर्या गाडीचा, तो म्हणजे काश्मीरा ते आपलं phanasgaon. मंडळी, आज आपण आर्या गाडी बुक केली आहे कोकणात जाण्यासाठी, म्हणजे आपल्या फणसगावाला जाण्यासाठी. तर आर्याची नवीन गाडी 4449 असा नंबर आहे गाडीचा, त्याच गाडीने आपला प्रवास असणार आहे. आता आपण निघत आपल्या भाईंदरवरून, म्हणजे आपल्या राहत्या घरीहून जाणार आपण काश्मीराला. चला डायरेक्ट काश्मीराला जाऊया आणि भेटूया. सो मंडळी, मी आलो आहे काश्मीराला. बघू शकता पाठी आपलं हनुमानाचं मंदिर आहे. लास्ट टाईम पण तुम्हाला दाखवलेलं. वाजले 4, आपली बस आहे 4:15, 4:30 आपल्याला टायमिंग दिलेला आहे, पण आपण 15-20 मिनटं लवकरच येतो, कारण की आपल्याला व्हिडिओ पण बनवायचा असतो. आणि जर मला भाईंदरवरून इथे यायला अर्धा तास लागतो, तर बोललो लेट झालं तर धावपळ धावपळीत आपल्याला व्हिडिओ करायला भेटणार नाही, त्याच्यामुळे मी अर्धा तास किंवा 15 मिनटं लवकरच येतो. बघूया आता बस किती वाजता येते आहे. आर्याची नवीन गाडी आहे, नवीन गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे, नवीन गाडीचा प्रवास असणार आहे. बघूया गाडी आली तर तुम्हाला गाडी पण दाखवतो आणि आपला पुढचा प्रवास पण दाखवतो. चला. सो मंडळी, आलोय आता मध्ये हायवेला, वरून आलाय आपला विरारवरनं गाड्या येते तिथून. आणि बघू शकता इकडे ना सावली आहे म्हणून आलो, नाहीतर मी तिकडे हनुमान मंदिराजवळ बसलो होतो. समोर तुम्ही बघू शकता ही बिल्डिंग, त्याच्यात पाठी आहे सूर्यदेव आपला. त्या बिल्डिंगमुळे आपल्याला इथे भेटते सावळी. तर मस्तपैकी आपण आता सावळीत उभं आहे. ऊन होतं म्हणून मी पुढे आलो नव्हतो. गाडीचा टाईम पण झाला येण्याचा. बघूया आता गाडी येईलच. वाजले 4 वाजून 20 मिनटं. सो मंडळी, 4 वाजून 52 मिनटं झाली आहेत. गाडीचा टायमिंग दिलेला 4:15, गाडी अर्धा तास उशिरा झालेली आहे. सगळ्या गाड्या गेल्या, साईपूजा गेली, जीवदानी गेली, गणराज गाडी गेली, दत्तसाई गेली, रिया गाडी गेली, पण आर्या गाडी का अजून आली नाही. आता येते गाडी. चला, फोन त्याने आला, काश्मीराचा ब्रिज चढत आहे. 4 वाजून 55 मिनटं झाली आणि गाडी आलेली आहे.
ते हात दाखव हात.
नवीन गाडी आर्याची.
ते साईडला इकडे गाडी.
तो मंडळी आलेली आहे गाडी. चला, फाईन मस्त गाडी आहे ना, 4449 नंबर आहे गाडीचा. चला, हो. गाडी भरपूर
हो, ट्रॅफिक.
सो फायनली मित्रांनो सीटवर बसलेलो आहे. अर्धा तास वेट करून गाडी आलेली आहे, म्हणजे जस्ट काशीमिराला गाडी आलेली आहे, बघू शकता. आणि आर्याची नवीन गाडी आहे, तुम्हाला गाडी पूर्ण दाखवतो. सध्या आता जरा बसतो, थंड होतो, तुम्हाला पूर्ण गाडी दाखवतो.
ऐका ना, त्या वाघचा नंबर पाठवा ना. ठीक आहे, ठीक आहे ना, मस्त इथेच आहे ना तुम्ही? प्रवासी निवासी. हा इथेच. चालेल चालेल.
मंडळी बघू शकता गाडी तर 4:55 मिनिटाला काश्मीरला आली, पण आपल्या दहिसर चेक नाक्याला भरपूर ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिकमुळेच गाडी आता 15-20 मिनिटं थांबलेली आहे.
आता डायरेक्ट इथे आहे कांदिवली. हॅलो, अच्छा, ओके ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. हो, ठीक आहे, चालेल.
गाडी आलेली आहे दहिसरच्या पुढे, म्हणजे आपलं साईधाम मंदिर आहे ना तिकडे गाडी थांबलेली आहे. दर टायमाला थांबतेच गाडी आणि इथून गाडी निघते 6च्या आधी, म्हणजे 6पर्यंत गाडी निघतेच. तर पाहू शकता बाहेरून गाडी एक नंबर दिसते. आणि मी किती वेळा बोलत होतो आपण इनोवाने जात असताना की आर्या गाडीचा आपण व्हिडिओ बनवूया, व्हिडिओ बनवूया, आणि आज तो दिवस आलेला आहे. तर आज आपण आर्या गाडीचा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला ना मी गाडी सिनेमॅटिकमध्ये दाखवतो. आपल्याला तुम्हाला माहितीच आहे काश्मीरला गाडी दाखवायला भेटत नाही, कारण तिकडे आपण हायवेला बसतो. आता गाडी थांबली आहे तर तुम्हाला गाडी व्यवस्थित दाखवतो सिनेमॅटिकमध्ये आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करू. चला. सो मंडळी बघू शकता गाडीचा हा आहे पुरा फ्रंट लुक. वरती लिहिले आहे शारदा आणि गाडीचं पूर्ण नाव आर्या आहे. इथे लिहिले आहे ओम साई, इथे श्री स्वामी समर्थ, श्री भैरी भवानी प्रसन्न, इथे लिहिले आहे रानम बंधू. रानम हे मला वाटतं गाडीचे मालक आहेत. आता मला शिंदे साहेब पण भेटलेले, ते पण गाडीचे मालक आहेत. मी ॲक्च्युली ओळख करून दिली नाही तुम्हाला. गाडीचा फुल फ्रंट साईड दाखवतो. इथे मस्त असे छान असं लिहिलं आहे राजेशाही आणि बघू शकता राजेशाहीच्या थाटातच गाडी अशी उभी आहे. एक नंबर गाडी वाटते. वाईड अँगल आहे, तुम्हाला 1xवर दाखवतो. भारी गाडी वाटते. आणि हा आहे गाडीचा right side look, right side look आहे. आणि गाडीला ना तुम्हाला दाखवतो मी, कॅमेरे वगैरे सगळे लावलेले आहेत. आणि कॅमेरे म्हणजे मागे पुढे साईडला असे सगळ्या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो पण. ही गाडीची लेफ्ट साईड आहे. इथे गाडीचं आर्या नाव लिहिलेलं आहे. इथे त्यांची वेबसाईट दिलेली आहे www.aryabus.com. इथे लिहिले आहे the end is the beginning, छान लिहिलं आहे. इथे सामान कक्ष आहे. नेहमीचीच आपली नेहमीसारखीच गाडी आहे, सामान कक्ष असणार ती. अशा दोन गाड्या यांच्या आलेल्या आहेत. तर आज आपण ज्या गाडीने प्रवास करतो त्या गाडीचा नंबर आहे MH 47 BY 4449, Balaji coach, Kalwad, Jaipur. आणि बॅक साईड बघू शकता तुम्ही, बघू शकता कॅमेरे पण लावलेला आहे बॅक साईडला. गांगेश्वर कृपा आर्या गाडी नाव लिहिलेलं आहे. GPS, wifi, CCTV, LED सगळं काही गाडीमध्ये आहे. लिहिलं आहे इथे पिंक पॅन्थर्स. गाडीचा पाठी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्ही नोट करू शकता. आपल्या स्क्रीनवर पण नंबर येत असेल. चला, साईधामची इथे गाडी थांबलेली आहे. थोड्याच वेळात गाडी निघेल, मग तुम्हाला पुढचा पण प्रवास सांगतो. गाडी सुटली आहे विरारवरनं, विरारवरनं आली काशीमिराला, काशीमिराला जायला आता डायरेक्ट बोरिवली, बांद्रा, त्याच्यानंतर परेल. परेलला मग गाडी मग आपल्या नेहमीच्या रूटला लागेल. तुम्हाला तसं सांगेनच मी. सो मंडळी बघू शकता, ही आतलं आपलं इंटिरियर तुम्हाला दाखवतो. आता गाडी थांबली आहे तर नंतर होणार काळोख, आणि एकदा काय काळोख झाला तर गाडीतलं आतलं क्लिअर तुम्हाला दाखवायला भेटणार नाही. तुम्ही पाहू शकता 2x2 अशी सीट आहे आणि एक नंबर सीट दिसते मला. पुशबॅक अशी सीट आहे. ही आहे बॅक साईडची सीट आणि पडदे देखील छान असे लावलेले आहेत गाडीला. येल्लो कलरचे पडदे आहेत. वरती बॅग ठेवायला पण लगेज रूम पण चांगला दिलेला आहे. आणि बघू शकता इथे हा जो लेदरचा जो फिनिशिंग दिलेली आहे ना, ती पण एक नंबर वाटते. सीट पण छान वाटते. 2x2 अशी सीट आहे. गाडीचे नंबर पण बघू शकता, छान असे लिहिलेले आहेत. आणि मेन कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ही फ्रंट सीट आहे आमची. ॲक्च्युली ही सीट आहे, माझी बहीण पण आहे माझ्यासोबत. फ्रंट सीट आहे. आणि इकडे तुम्हाला बघू शकता फ्रंट सीटला डोअर दिलेला आहे ना, हा डबल फोल्डिंगचा डोअर आहे, म्हणजे आपल्याला पायाला पण लागणार नाही. आणि जुन्या गाडीत जो डोअर होता ना तो पूर्ण या साईडपर्यंत यायचा. तर हा एक डोअरची सिस्टम चांगली दिली आहे, म्हणजे पुढे जो फ्रंटला बसेल त्याच्या पायाला डोअर लागणार नाही. ही एक सिस्टम मला जाम आवडली.
कांदिवलीवरून गाडी निघताच तिकीट दर सांगण्याची वेळ आली. पर पर्सन 800 रुपये तिकीट दर देऊन मी काशीमिरावरून निघालो थेट phanasgaon च्या दिशेने. कॅमेऱ्याची सोय देखील दिलेली आहे आणि त्याचा कंट्रोल संपूर्ण हा ड्रायव्हर सीटकडे आहे. प्रवाशांकरिता प्रत्येक सीटवर चार्जिंगचे पॉईंट देखील दिलेले आहे, जेणेकरून प्रवाशांना चार्जिंगची सुविधा उपलब्ध होईल.
गरजू प्रवासाकरिता क्लीनर दादा त्यांचे सामान त्यांच्या सीटपर्यंत पोहोचवण्याची सोय देखील करत आहेत. असाच संपूर्ण प्रवास आमचा चालू असताना गाडी पोचली परेल डेपोजवळ.
सो मंडळी, गाडी आलेली आहे परेलला आणि बघू शकता सामान कक्षामध्ये जागा बघू शकता किती आहे, खूप जास्त जागा आहे. तो आली आहे गाडी 7 वाजता परेलला. आता परेलवरनं मार्गस्थ होईल गाडी पनवेलला, तिथून राष्ट्रीय महामार्ग 66ला गाडी लागेल. मंडळी, 10 वाजून 49 मिनटं झाली आणि गाडी आली आहे वैष्णवी हॉटेलजवळ. जे मी हॉटेलमध्ये तर जेवणार नाही आहे, आणला आम्ही डब्बा, तर डब्बा खातो जरा, टिफिन खातो वगैरे आणि तुम्हाला आता कॅबिन व्ह्यू दाखवतो.
नानांचं टेन्शन म्हणजे ती घरी लय भारी झालं. हा?
हा?
नाना.
होय.
लय भारी.
हा, करत नाही आपण अजिबात आता. हा, मग आता बरोबर. काय कामाचं काही जमाना तरी आता रोज उतरता तास बरा, त्या उतरता तास बरा. हा, चला चल. करतो मी 10-11 वाजेपर्यंत फोन करतो.
मी काय आपल्या सवय झाली आता.
गाडी त्याची टरकली गेला की काय? नाही, डोक्याच्या टायमाला पण ना.
तेव्हा असं वाटलं ना, आता डोळे बंद होतात आहे, तेव्हा बोललो मित्राला, जो हॉस्पिटल भेटेल त्या हॉस्पिटलमध्ये घुसवला.
मन्या म्हणतात त्याला, मन्या.
अरे असे मनेत त्याने 10-10 रुपये पुडीने भेटतात.
मन्यासारखं ह्यो करूक जाता.
काल आणलेला 20 रुपये कांदा लिंबू मारला.
ए मन्या, ए मन्या, ए सूर्या, त्यांच्यासारखं ह्यो करूक जाता.
काय
नाही करीत रे मन्या, नाही करीत. हेच ते आकडे येऊचो 23 किर्लोस्कर.
तर कुठून कुठून येतात चाले, काय काय धंदा करतात हे लोक. हा
मुंबई पाहिजे.
काय
काय सोडणार आहे त्यांना नाही लय धरलंय. मी एकदा गेले रे आणि बघलो इलो मागना माझा मनात खायची काय तरी मी अगोदर गोळा करून झालंय.
हां हां,
उंदीर डेटा
चल.
बोल दरवाजा बूट मागे किती.
ऐ गं. चला दादा, thank you. चला दादा, thank you. होय होय, चला फायनली मित्रांनो उंडील पोहोचलेलो आहे. सोडशाल आज काय आमचं जे मालक गेलो मुंबईकडून, गेलो 2-4 दिवस झाले. सो फायनली मित्रांनो उंडील पोहोचलेलो आहे आणि आपली रिक्षा पण भेटलेली आहे. चला जाऊया डायरेक्ट घरी. चलो रिक्षामध्ये बसलेलो आहे, गाडी पण आली आहे. वाजले आहेत 8 वाजून 18 मिनिटं. चला गाडी थोडी उशीर झाली पण चांगली आली, झोप बी मस्त केलेली.
चारच होते ना? एक तास. सर्व क्लीन केला नाही.
बाबा काय झोप नाही यायची.
काय बाबा. सो फायनली मित्रांनो घरी पोचलेलो आहे मी. ॲक्च्युली ना रात्री आहे ना नाईट शूट मी करणार होतो आणि मी ते मला दादा पण सारखे बोलत होते की ये वरती पुढे आपण कॅबिनमध्ये बसून शूट करू. पण मी असा विचार केलेला की मानगाव नंतर शूट करतो, म्हणून मी मानगावपर्यंत झोपून राहिलो. पण नंतर त्यानंतर ना मानगावनंतर ती लोकं पण झोपले. मग मी बोललो ती लोकं पण झोपले तर आपण कशाला डिस्टर्ब करूया, म्हणून मी कॅबिन व्ह्यूमध्ये गेलोच नाही. त्याच्यामुळे मी पण झोपून गेलो. ॲक्च्युली मी पण थकलेलो होतो, त्याच्यामुळे मी पण झोपून गेलो. म्हणून तुम्हाला कॅबिन व्ह्यू काय दाखवायला भेटला नाही, त्यासाठी क्षमा असावी. पण बाकी गाडी एकदम व्यवस्थित आहे, कम्फर्टेबल आहे बसायला पण. नवीन गाडी आहे आर्याची. झोप पण माझी कम्फर्टेबल झालेली आहे, आता मी काय झोपणार नाही आहे. चला तर मित्रांनो पोचलेलो आहे मी माझ्या गावी, म्हणजेच माझ्या फणस गावी, माझ्या घरी. चला आता थोडंसं फ्रेश होऊया आणि पुढे काय असेल तर सांगतो.